मला तिन्ही वेळा निवडून आणण्यात अजित पवारांचं खूप मोठं योगदान होतं. मी कधी भ्रष्टाचार केलेला नाही, करणारही नाही. वडिलांच्या नंतर कोण असतं तर भाऊ असतो मोठा, आणि मोठ्या भावाचा मान सन्मान करूनच आपण मर्यादेत राहायचं असतं. सगळ्या प्रक्रियेमध्ये एकच गोष्ट आहे की शरद पवारांना संपवणे. आम्ही आजपर्यंत कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि आम्ही करतही नाही.
बारामती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी ही सुरू झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की मतदानाला हा अवकाश आहे, तरीसुद्धा प्रचारामध्ये गती कोण घेतं हे फार महत्त्वाचं असतं. आपल्यासोबत बारामतीच्या विद्यमान खासदार supriya sule आहेत, ज्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारही आहेत. सुप्रियाताई, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. ऑब्व्हियसली पहिला प्रश्न हाच आहे की आत्ता आपण जे बोलतो आहोत ते मुळशी तालुक्यातल्या ताथवडेमध्ये बोलतो आहोत. तुम्ही आज शनिवारच्या इकडे प्रचाराला आलेला आहात. हाय क्लास लोकॅलिटीमध्ये जेव्हा तुम्ही भाषणं करता तेव्हा लोकांचे वेगवेगळे मुद्दे असतात. खास करून इथे पाणी टंचाई किंवा टँकर्स हा एक विषय आहे. तर असे हे छोटे छोटे विषय या निवडणुकीमध्ये महत्त्वाचे ठरतील.
एक तर काय असतं की मतदाराला म्हणजे आत्ता सगळ्यात मोठं आव्हान या राज्यासमोर पुणे जिल्ह्यात आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या अनेक भागांमध्ये प्रचंड दुष्काळ आणि पाण्याची टंचाई आहे. आणि ग्रामीण आणि शहरामध्ये जर तुम्ही विचार केला तर ग्रामीणमध्ये शेती, पिण्याचं पाणी, गुरांसाठी पाणी म्हणजे छावण्या काढायला लागतील अशी परिस्थिती एका बाजूला आहे. शहरामध्ये टँकर माफिया, ज्याच्याबद्दल मी अनेक वेळा म्हणजे आम्ही सत्तेत असू दे किंवा विरोधात, ह्याच्याबद्दल मी तीव्र भूमिका नेहमीच घेतलेली आहे. आणि आज मी गेले अनेक वर्ष एक गोष्ट पुण्यात सातत्याने सांगते की पुणं हे बँगलोर आणि चेन्नईच्या दिशेने चाललेलं आहे. पुणं प्रचंड वाढलेलं आहे, त्याचा आम्हाला आनंद आहे, कौतुक आहे. पण त्याचबरोबर पाणी, कचरा आणि रस्ते याचा प्रचंड अडचणी आणि आव्हान आहे. आणि मी बँगलोर आणि चेन्नईची का तुलना करते की तिथे पाण्याचे जसे स्रोत कमी होत आहेत तशी परिस्थिती इथे होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे 3 महिने इथलं सगळं कन्स्ट्रक्शन थांबावं, पाण्याचा, कचऱ्याचा, विजेचा आणि ट्रॅफिकचा पूर्ण आढावा घेऊनच पुढचं पुणं कसं वाढेल हे प्लॅन्ड पद्धतीने व्हावं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की जी गोष्ट मी गेले वर्ष 2 वर्ष सातत्याने बोलते ती या इथल्या डिव्हिजनल कमिशनरनी मान्य केली आणि एका पब्लिक फोरममध्ये ते म्हणाले हे असंच करावं लागेल.
पुण्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, जे तुमचे थोरले बंधूही आहेत, पण त्यांच्याच पत्नी सुनेत्रा वहिनी पवार ह्या तुमच्या समोर आता उमेदवार म्हणून आहेत. पुढचा एक महिना हा जेमतेम प्रचाराचा आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या पद्धतीनं मोर्चे बांधणी केली आहे. 3 वेळच्या खासदार म्हणून यावेळेस तुम्हाला आव्हान काय दिसतंय?
आव्हान आहे पाणी आणि दुष्काळ आहे मला विचाराल तर. आणि म्हणजे कारण शेवटी लोकप्रतिनिधी हा संवेदनशील असला पाहिजे. फक्त स्वतः निवडून येण्यापुरतं इलेक्शन नसतं किंवा सत्ता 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 काय हो, सत्ता हे एक माध्यम आहे लोकांच्या आयुष्यात एक बदल घडण्यासाठी. It is a tool to implement policies. त्याच्यामुळे पॉलिसी जर इम्प्लिमेंट होत नसतील तर मग जे सत्तेत आज आहेत त्याचा काय उपयोग? आज डेटा
मी पुन्हा अजित पवार हा फोकस यासाठी आत्ता या सुरुवातीच्या प्रश्नांमध्ये घेतोय, कारण तुम्हाला अशा व्यक्तीशी लढायचं आहे, त्यांच्या पत्नी जरी उमेदवार असल्या सुनेत्रा वहिनी पवार, तरी तुमचे 3 टर्मच्या जे निवडणुका झाल्या बारामतीमधनं 2009, 2014, 2019, poll manager was Ajit Pawar.
Poll manager असं मी म्हणणार नाही, पण साधारण अर्थातच ते त्यांचा खूप म्हणजे मला तिन्ही वेळा निवडून आणण्यात अजित पवारांचं खूप मोठं योगदान होतं. भरणे मामांचं होतं, थोरातांचं होतं, हर्षवर्धन भाऊंचं होतं, राहुल कुलांचं होतं, अनेक नावं मी घेऊ शकते. कारण का माझं म्हणणं आहे ज्यांनी आपल्याला मदत केली ते कधीही विसरू नये. हे माझ्यावर माझ्या आईने केलेले संस्कार आहेत. त्यामुळे हे लोक आज विरोधात आहेत, पण ह्याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे. आणि ते चंद्रकांत दादांचे मी आभार मानते की खरंच ते बोलतात. आणि चंद्रकांत पाटलांनी असं एक वक्तव्य केलं आहे की ही पूर्ण इलेक्शन शरद पवारांना संपवण्यासाठी आम्ही लढतोय. त्याच्यात ना विकास आहे, ना बेरोजगारी आहे, ना महागाई आहे, हे काही नाही आहे. त्यांना शरद पवारांना संपवायचं आहे हे एकच धोरण आणि षडयंत्र हे त्यांनी केलेलं आहे.
मी जर का तुम्हाला असं म्हटलं की तुम्ही 3 वेळा बारामतीच्या खासदार आहात, sharad pawar व्यतिरिक्त तुम्ही केंद्राकडनं बारामतीसाठी काय केलं?
एकतर जल जीवन मिशन, एकतर मी एकटी काही करत नाही, टीम वर्क असतं. त्याच्यामुळे मी हे आणलं, मी हे केलं हे म्हणणं माझ्यासाठी संयुक्तिक होणार नाही, कारण का एक टीम म्हणून आम्ही काम करतो. महत्त्वाची गोष्ट, अनेक वेळा जे चांगले प्रोग्रॅम्स म्हणजे ह्या 5 वर्षाचे सांगितले तर वेगळे, 10चे आणि 15चे तिन्हीचा वेगळा हिशोब आहे. पहिले ह्या 5 वर्षाचा मी तुम्हाला जर लेखाजोखा घेतला तर सगळ्यात मोठं बारामती लोकसभामध्ये इम्प्लिमेंट झालेला प्रोग्रॅम म्हणजे जलजीवन मिशनचा. जलजीवन मिशन हा केंद्र सरकारचा प्रोग्रॅम आहे, जो 50% निधी महाराष्ट्र सरकार देतं आणि 50% केंद्र सरकार देतं. माझे वैयक्तिक संबंध त्या मंत्र्यांशी अतिशय चांगले आहेत, गजेंद्र सिंगजींचे, त्यामुळे त्यांचं प्रचंड सहकार्य झालं. आणि अच्छे को अच्छा बोलना चाहिए. मी काय तसं भाषण करत नाही की 70 साल में तुमने क्या किया, असं नाही. प्रत्येक सरकार काही ना काहीतरी चांगलं काम करतं. त्यामुळे जलजीवन मिशनचा प्रोग्रॅम पण तुम्हाला आठवत असेल, जेव्हा जलजीवन मिशनचा केला 50% जरी केंद्राने पैसे दिले असतील तरी 50% म्हणजे 50% केंद्र सरकार, 50% महाराष्ट्र सरकार. तर 50% जो निधी आला तो तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात होतं. आम्ही इथून एकत्र DPR बनवले, ते दिल्लीला पाठवले. गजेंद्र सिंगजींकडे मी फॉलोअप केला, ते पैसे परत मॅच केले केंद्र सरकारने आणि मग तो प्रोग्राम इम्प्लिमेंट केला. स्थानिक आमदार, स्थानिक जिल्हा परिषद मेंबर, स्थानिक पंचायत समिती मेंबर, सरपंच या सगळ्यांना घेऊन एकत्र घेऊन आम्ही हे DPR बनवले आणि ते दिल्लीला पाठवले, फॉलोअप करून पैसे आले. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात अतिशय चांगल्या पद्धतीने निधी आणायचं काम जे माझं आहे ते पूर्ण ताकदीने माझ्या लोकसभा मतदारसंघात मी जरी विरोधातली खासदार असले तरी आणलेला आहे. पहिला मुद्दा. दुसरा, वयोश्री नावाची जी स्कीम आहे जी केंद्र सरकार करते ती ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी आहे. ती सगळ्यात जास्त नंबर्स कुठे मिळाले असतील तर ते म्हणजे फॉलोअप करून आम्ही लिस्ट केलेले हे बारामती लोकसभा मतदारसंघात आहेत आणि हे संपूर्ण टीमवर्कचं काम आहे, हे परत माझं काम नाही. ही सगळ्या टीमने मिळून लोकांना आणणं, त्यांना फॉर्म भरून घेणं, त्यांना ही स्कीममध्ये इम्प्लिमेंट कसं करता येईल. दुर्दैवाने सोशल जस्टिस, सामाजिक न्यायाचा तो विभाग आहे आणि केंद्र सरकारने बजेटमध्ये त्याचा निधी कमी केलेला आहे. त्याच्यामुळे हक्काची जी स्कीम लॉन्च झाली पण फील्डवर इम्प्लिमेंट करण्यात आम्हाला यश आलं, पण त्याचे जे लोक लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारने पाहिजे तेवढा निधी दिलेला नाही आहे. तो एक जुमला आहे त्यांचा आणि हे दुर्दैव आहे की जे म्हणजे सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक आहेत, दिव्यांग आहेत, त्यांच्यासाठी हे नाही केलेलं आहे, जुमलेबाजी केली, याचं दुःख आहे मला.
आता एक ग्राउंड रियालिटी is की आज बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत. जर का ऑन पेपर आपण आता आमदारांची संख्या बघितली तर 6 पैकी 2 आमदार हे काँग्रेसचे आहेत, तुमचं पुरंदर आणि भोर. त्यानंतर 2 आमदार हे भाजपचे आहेत, दौंड आणि खडकवासला. 2 आमदार हे तुमच्या पक्षाच्या आधी होते पण आता तुमच्या विरोधात आहेत. एक म्हणजे अजित पवारच बारामतीचे आणि दुसरे इंदापूरचे दत्तामामा भरणे. मग अशा वेळेस सगळी होस्टाईल परिस्थिती असताना तुमच्याकडं काय आहे की तुम्ही या 6 मतदारसंघांमधून मतं काढू शकता?
एक तर मी केलेलं काम, दुसरा माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स आणि तिसरं माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. मी कधी भ्रष्टाचार केलेला नाही, करणारही नाही. आणि मला असं वाटतं माझं हे पार्लमेंटचं इलेक्शन आहे, त्यामुळे पार्लमेंटच्या इलेक्शनला जे मी केलेलं काम, 15 वर्ष केलेलं काम, केलेला विकास, माझा पार्लमेंटमधलं काम आणि भ्रष्टाचाराचा आरोप नाही आणि माझं सगळ्या माझ्या मतदारसंघातला असलेला संपर्क, मी 365 दिवस माझ्या मतदारसंघातल्या कॉन्टॅक्टमध्ये असते आणि माझं सगळं आयुष्य फेसबुक, ट्विटर, त्याच्यामुळे तुम्ही जर सगळा माझा मतदारसंघाचा आढावा घेतला तर 5ही वर्ष मी या झोनमध्ये आणि या मोडमध्ये असते.
मध्यंतरी अजित पवारांनी एका भाषणामध्ये बारामतीतच केलं होतं, त्यामध्ये त्यांनी नक्कल केली होती तुमची की तुम्ही फोन लावता, कसा आहेस, काय आहेस, म्हणजे त्यांना हे सांगायचं होतं की त्या 24/7 365 60 days ह्या अवेलेबल नसतात, तुम्ही फोन केला तर तुम्हाला नीट रिस्पॉन्स देत नाहीत. अशा पद्धतीनं जर का उद्या प्रचार झाला, कारण महिना आहे प्रचाराचा, तर तुम्ही त्याला कोपअप कसं करणार?
कोपअप करायचा विषय काय, मला माहिती आहे ना मी काय केलं आणि माझा सगळा रेकॉर्ड अँड ट्रॅक रेकॉर्ड हे आहे. आणि दुर्दैव आहे की असे गैरअर्थ कसे काढले जातात बघा. माझ्यावर झालेल्या संस्काराप्रमाणे मोठा भाऊ हा घरातला कर्ता पुरुष असतो, वडिलांच्या नंतर कोण असतं तर भाऊ असतो मोठा, आणि मोठ्या भावाचा मान सन्मान करूनच आपण मर्यादेत राहायचं असतं. त्याच्यामुळे मोठा भाऊ म्हणून मी अनेक गोष्टी मान सन्मानाने केल्या आणि फक्त त्यांच्याच नाही सगळ्यांच्याच केल्या. दिलीप वळसे पाटलांच्या केल्या, भुजबळ साहेबांच्या केल्या, प्रफुल्लभाईंच्या केल्या, ह्या सगळ्यांचा मान सन्मान करूनच मी पक्षामध्ये वागले.
पण तुम्ही ज्यांचा मान सन्मान केला, पक्षामध्ये वागलात, तेच शरद पवारांना सोडून गेले. कधी वाटलं नव्हतं की प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, अजित पवार, दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांना एका दिवसात सोडतील. याच्या मागे बरीच तयारी होती, ही लक्षात कशी आली नाही? तुम्हाला आठवत असेल 2 जुलैला बंड झालं आणि आपण 1 जुलैला तुमची मुलाखत केली. मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सेंटरला आलो होतो, मुलाखत केली. अख्ख्या मुलाखतीत मी तुम्हाला विचारत होतो की काहीतरी चाललंय, तुमच्या लक्षात येतंय की नाही. खरंच तेव्हा तुमच्या काहीच लक्षात नव्हतं?
खरं तर माझं पोट खूप मोठं आहे, मला पोटात गोष्टी खूप ठेवता येतात, एक गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की सगळ्याच गोष्टी एकतर बोलायच्या नसतात आणि आदर तुम्ही फक्त बघा, या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकच गोष्ट आहे की शरद पवारांना संपवणे हे एक कलमी कार्यक्रम घेऊन आज ते कामाला लागलेत आणि चंद्रकांत पाटील बारामतीत येऊन हे म्हणलेले आहेत. त्याच्यामुळे एवढं सगळं जे षडयंत्र चाललंय हे मराठी माणूस, मराठी नेता हा दिल्लीला त्यांना त्रासदायक आहे, त्यांचा सोयीचा नाही आहे, त्यांना कॉम्प्रोमाइज होत नाही आहे, तो वाकत नाही आहे, म्हणून हे सगळा खटाटोप त्यांचा चाललेला आहे. कारण का त्यांना सहनच होत नाही आहे की एक मराठी माणूस ताट मानेने आज भारतासाठी, राज्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्ट करणाऱ्यांसाठी लढतोय.
आता तुम्ही असा विषय छेडला आहे की बघा त्याचं प्रत्यंतर सुद्धा येत आहे. आज शरद पवारांना त्यांच्या पक्षाचे तुतारीवरचे उमेदवार निवडताना खूप अडचणी येत आहेत. म्हणजे वर्ध्यामध्ये त्यांनी काँग्रेसचा माजी आमदार निवडला अमर काळे, त्याला तुतारीवरती उभं केलंय. त्यानंतर निलेश लंके जे अजित पवार गटात गेले होते त्यांना परत घेऊन पुन्हा हो, पण तरी ते मध्यंतरी अजित पवारांकडे गेले, आले परत नगरमधनं उभे आहेत.
आमचेच आहेत ना पण.
त्याचबरोबर बजरंग सोनवणे यांचा पुन्हा प्रवेश करून घेतला पक्षात.
आहेत ना आमचे, ते ओरिजिनल आमचेच आहे.
ते बीडमधनं उभे आहेत. सातारमध्ये तुमचं असं चाललंय की पृथ्वीराज चव्हाणांना तिकीट द्यायचं आणि तुतारीवर उभं राहा आणि पृथ्वीराज बाबा तयार नाही आहेत. रावेरमध्ये अजून उमेदवार नाही आहे. भिवंडीमध्ये तुम्ही उमेदवार जाहीर केलाय पण काँग्रेस आक्षेप घेते आहे. म्हणजे शरद पवारांना अडचणी येत आहेत, त्यातनं ते त्यांच्या अनुभवानुसार, त्यांच्या संपर्कानुसार मार्ग काढतायत, पण ही कठीण परीक्षा आहे.
Not at all. उलट तुम्ही उलटं विचारलं पाहिजे की गेलेले निलेश लंके आदरणीय पवार साहेबांकडे परत आले, काँग्रेसवाल्यांचा पवार साहेबांवर विश्वास आहे. म्हणजे I am surprise की तुम्ही असं विचारताय. मी उलट म्हणते, कॅन्डिडेट मिळाले नसते तर बात अलग आहे. इथे तर कॅन्डिडेट मिळत आहेत आणि चांगले तगडे कॅन्डिडेट मिळत आहेत एक. आणि तुम्ही जर उभा भारतीय जनता पक्ष बघितला तर त्यांच्या 105 खासदार आमदारांमध्ये 60 आयात आहेत, त्यांचे नाहीच आहेत ते. त्याच्यामुळे उलट आम्ही तरी आमच्या आयडिओलॉजीची तडजोड नाही केलेली, त्यांनी तर पूर्ण केली. आणि जे जे लोक म्हणजे मला विचाराल तर आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त रिस्पॉन्स मिळतोय.
आता आयरनी इज की तुम्ही ज्या चिन्हावरती 3 वेळा निवडून आलात, घड्याळ, हे चिन्ह आता अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी पवार यांच्याकडे गेलंय आणि तुमच्या विरोधात तुमचं चिन्ह आधीचं आहे. त्याबरोबरच तुमच्या विरोधात दोन दोन उमेदवार आहेत, अजित पवारही आहेत आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवारही आहेत. तर हे कसं काय, म्हणजे लोकांना तुम्ही तुतारी कशी वाजवून दाखवता?
मी फक्त सत्यमेव जयते. मी सत्य बोलून माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स हा मी लोकांसमोर पारदर्शकपणे लोकशाही पद्धतीने, आम्ही काय दमदाटी करत नाही, आम्ही कुणाचा कॉन्ट्रॅक्ट करू हे करू असल्या भानगडी नाहीत. त्यामुळे सत्याच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून मी माझा प्रचार करते.
ताई, पुन्हा एक, काल देवेंद्र फडणवीस इंदापूरमध्ये असं म्हणाले की ही निवडणूक राज्यातली ही मोदी विरुद्ध राहुल गांधी आहे. त्यांना कुठंतरी असं म्हणायचं आहे का की ही निवडणूक मोदी शहा विरुद्ध पवार ठाकरे अशी नाही, मोदी विरुद्ध राहुल म्हटलं की ती अध्यक्ष पद्धतीची निवडणूक दाखवून प्रचार करणं सोपं होतं?
तर तुम्हीच हा प्रश्न विचारता ह्याचा अर्थ तुम्हाला प्रश्न विचारायची इच्छा होती ह्याचाच अर्थ तो आहे ना. आणि त्यांना असे नॅरेटिव्ह बदलायची हौस आहे. आता मला सांगा, ते इंदापूरला आले होते, माझी माफक अपेक्षा होती की देवेंद्रजी या राज्याचे खूप मोठे नेते आहेत, त्यांनी भ्रष्टाचारावर बोलावं, त्यांनी शेतीवर काहीतरी बोलावं, कांद्याच्या भावाबद्दल काहीतरी बोलावं, धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणावर बोलावं. ते स्वतः आले होते इंदापूरला 10 वर्षापूर्वी आणि धनगर समाजाला आरक्षण देऊ असं म्हणले होते, त्याच्याबद्दल काही बोलले नाही. बेरोजगारीबद्दल एक शब्द काढला नाही, भ्रष्टाचाराबद्दल एक शब्द काढला नाही. त्याच्यामुळे मला कोर जे विषय आहेत जे तुमच्या आणि माझ्या सुखदुःखाचे आहेत ह्याच्यासाठी त्यांना वेळच नाही आहे. पक्ष फोडा, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED लावा, एवढ्यातच ते व्यस्त असतात.
ताई, पवारांची भावकी मोठी आहे आणि आपण जर का गेले 55 वर्ष मागे गेलो तर लक्षात असं येतं की आयडिओलॉजी, विचारधारा ही अनेकांनी वेगवेगळी जोपासलेली आहे. म्हणजे पवारांनी त्यांच्या अगदी तरुण काळामध्ये काँग्रेसची विचारधारा आत्मसात केली, शेकापची विचारधारा घरी असताना किंवा सत्यशोधक समाजाची असताना. आत्ता हा पहिला सामना आहे की बहीण भाऊ एकमेकांच्या विरोधात आले आहे किंवा पुतण्या काकाच्या विरोधात गेला आहे, दुसरा पुतण्या हा आजोबांसोबत आहे, काकांच्या विरोधात गेला आहे. ही अपेक्षा तुम्हाला होती कधी की असं एक दिवस तरी कधीतरी येईल की इतकी भांडणं लागतील?
एक तर भांडणं नाहीच आहे, ती ही लढाई वैचारिक लढाई आहे आणि हे षडयंत्र आहे आदरणीय पवार साहेबांना संपवायचं. त्याच्यामुळे ही सगळी जी लढाई आहे ही फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांना कसं संपवायचं, कारण दिल्लीवाल्यांना सहनच होत नाही की एक स्वाभिमानी मराठी माणूस आजही त्यांच्या विरोधात पूर्ण ताकदीने गल्लीपासून दिल्लीपर्यंत लढतो, हे त्यांना सहन होत नाही. म्हणूनच हे षडयंत्र त्यांना संपवायचं आहे आणि हे त्यांच्या नेत्यांच्या तोंडून देशाने बारामतीतच ऐकलेलं आहे.
आता गेल्या वेळेस 2019ला भाजपच्या उमेदवार कांचन कुल यांनी कमळ चिन्हावरती 4.5 लाख मतं घेतली. मग यावेळेस sunetra pawar ह्या घड्याळीच्या चिन्हावरती चालल्या आहेत. तुम्हाला हे सरप्रायझिंग वाटत नाही या भाजपच्या पार्टनी की त्यांची पक्ष संघटना तिथं असताना अशा वेळेस भाजपनं आपला उमेदवार न देता अजित पवारांच्या पत्नींना उभं राहण्यासाठी आग्रह केला असं कळतंय? तुम्हाला सरप्रायझिंग वाटलं नाही?
नाही, मला सरप्रायझिंग वाटलं नाही, कारण का एक तर कदाचित शक्यता असू शकते की त्यांच्याकडे एक तगडा कॅन्डिडेटच नाही माझ्या विरोधात लढवायला, त्याच्यामुळे त्यांच्याकडे कॅन्डिडेट नसल्यामुळे मग ह्यांचं घर फोडा, ह्यांचा पक्ष फोडा, अशी सगळी षडयंत्र आदरणीय पवार साहेबांचं खच्चीकरण करण्यासाठी केलेली आहेत. बाकी काय आहे त्याच्यात?
बाय एनी चान्स तुम्हाला असं कधी वाटलं की ajit pawar ऐनवेळी रिंगणात येतील आणि तेच उमेदवार राहतील?
खरं तर ते आले असते तरी मला आनंद वाटला असता. याचं कारण असं, ही वैचारिक लढाई आहे आणि म्हणजे वहिनी इतक्या वर्षात राजकारणात कधीच नव्हत्या, त्याच्यामुळे त्या लढतील असं मला तरी म्हणजे कोण लढतील याचा मी खरं विचार केलाच नव्हता फारसा, आणि त्या काही लढतील असं माझ्या ध्यानीमध्ये नव्हतं, कारण का कधी चर्चाही नव्हती ना आमच्या कुटुंबात होती ना कुठेच होती. आणि आमच्या कुटुंबात एक ठरलेलं होतं की दिल्लीचं सगळं मी बघायचं आणि महाराष्ट्राचं दादांनी बघायचं. आणि त्याचबरोबर दादांना अनेक वेळा विचारण्यातही आलेलं आहे, तुमच्याही चॅनलवर मी अनेक वेळा पाहिलेलं आहे, दादांना दिल्लीला जाण्यात कधीच रस नव्हता.
पण सुनेत्रा वहिनींना संधी दिली गेली नाही राजकारणात यायची आणि आता अजित पवारांनी त्यांना ती संधी दिलेली आहे, असंही नॅरेटिव्ह सेट होऊ शकतं.
त्याच्यामुळे हो, पण त्यांना इच्छा होती हे माहितीच नाही ना आम्हाला. त्या घरात कधीच म्हणल्या नाही मला इलेक्शन लढायचंय. आता त्यांच्या लग्नाला पण 30-40 वर्ष झाली, त्या कधीच म्हणल्या नव्हत्या आम्हाला घरामध्ये की मला इलेक्शन लढायचंय.
पण आता इलेक्शन लागली आहे, मतदान होणार आहे, घड्याळ चिन्ह हे तुमच्या विरोधात गेलेलं आहे, घरातच गेलेलं आहे. हा सामना सुद्धा पवार विरुद्ध पवार असंच नॅरेटिव्ह राष्ट्रीय स्तरावरती सेट होत आहे. जसं तुम्ही म्हणालात की पवारांना संपवण्यासाठी भाजप हे करतंय.
मी म्हणत नाहीये, हे भाजप म्हणतंय.
हो हो, ठीक आहे ना. म्हणजे चंद्रकांत दादा पाटील हे जाहीरपणे बोलले, तेही बारामतीत येऊन बोलले. मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की विदिन भाजप याकडं त्यांचे जे नेते आहेत ते तुमच्याही संपर्कात आहेत, मध्यंतरी शरद पवारांनाही अनेक जण भेटलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, भाजपचा जो मतदार आहे तो अजित पवारांसाठी मतदान करेल का? आणि तुमची जी महाविकास आघाडीतले तीन पक्षांची मतं आहेत ती तुम्हाला तुतारीवरती येतील का?
हो, तुतारी हे एक शुभ संदेश आहे, एक शुभ चिन्ह आहे. कारण तुतारी ही नेहमी चांगल्या कामाच्याच वेळी जोरात वाजते आणि तुम्हाला ती दिसेलच. आणि काँग्रेस आणि शिवसेना, उद्धवजी आणि सोनियाजी, संग्राम थोपटे साहेब आणि संजय भाऊ ह्या आणि सगळ्याच काँग्रेस पक्षाची, बाळासाहेब थोरात 2 वेळा येऊन गेले इथे कार्यक्रमाच्या निमित्ताने. त्यामुळे काँग्रेसची आणि शिवसेना, संजय राऊत साहेब 2-3दा येऊन गेले, उद्धवजी आवर्जून चेक करत असतात, आदित्यचा मधून अधून फोन येत असतो, सचिन अहिरांचा मधून अधून फोन येत असतो. त्यामुळे आमच्या मित्रपक्ष पूर्ण ताकदीने हे ह्या लढाईसाठी लढते आणि आमच्या कुणासाठी ही लढाई वैयक्तिक नाहीच आहे, आमची ही लढाई वैचारिक आहे आणि दडपशाहीच्या विरोधात आहे.
माझा म्हणण्याचा उद्देश हा होता की वोट ट्रान्सफर, मतांची अदलाबदल ही दिसते तितकी सोपी नाही आहे. EVM मधनं काय बाहेर येईल माहिती नाही आहे. धाकधूक आहे.
नाही, धाकधूक कसली? जेव्हा आपण सेवेसाठी कुठले काम करतो त्याच्यात धाकधूक कसली? इंटेन्शन is very clear ना. मी आयुष्यात राजकारणात का आले? मी राजकारणात तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. मी पार्लमेंटमधलं माझं प्रत्येक भाषण काढून बघा, ते कधी पर्सनल नसतं, ते पॉलिसीवर असतं. मी फुल टाईम पार्लमेंटमध्ये असते आणि पॉलिसी लेवललाच काम करते. मी जेव्हा जेव्हा भाषण करते, हे त्याही मंत्र्यांचा मनाचा मोठेपणा की प्रत्येक भाषणामध्ये जिथे मी बोलले त्याला त्यांनी माझं नाव घेऊन उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे a very dignified journey of parliament माझा आत्तापर्यंत झालेला आहे. आणि माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, तसेच सुषमाजी अरुण जेटलीजींचेही आहेत. कारण का अरुणजी आणि हो, आता ते अरुणजींचं एक आहे, तो एक वेगळा विषय जर तुम्ही बोलणार असाल तर.
ज्यांनी इलेक्ट्रल बॉन्ड आणले.
पण अरुणजी आणि सुषमाजी हे पार्लमेंटमध्ये उत्तम पार्लमेंटेरियन, ज्यांना मी फार जवळून पाहिलं आणि अनेक वेळा सुषमा स्वराजजी भाषण कसं करायचं, मुद्दे कसे मांडायचे, कसे ते मर्यादेत ठेवून टीका करायची, हे आम्ही एक महिला म्हणून सुषमाजींकडे आदर्श म्हणून पाहिलेलं आहे. त्यांनी अनेक वेळा आम्ही गाईडी केलेलं आहे. अनेक वेळा आम्ही भाषणं केली तेव्हा सुषमाजी आम्हाला नोट्स पाठवायचा की हा पॉईंट असा मांडला असता तर जास्ती हा त्यांचा मनाचा मोठेपणा होता. खूप मोठ्या नेत्या होत्या आणि माझ्यासाठी सुषमाजींबद्दल जरी आम्ही वेगळ्या विचारात काम केलं असतं, एका अतिशय सुसंस्कृत अशी संसदपटू म्हणजे माझ्या आयुष्यात त्यांचा एक खूप मोठा इम्पॅक्ट आयुष्यभर.
आता गेल्या वेळेसही अजित पवारांच्या बारामती मतदारसंघातनं तुम्हाला सर्वाधिक लीड मिळाला आणि त्यामुळं परिणाम असा झाला की 1,55,000 मतांनी तुमचा विजय झाला. आता अजित पवार बारामतीमध्ये ठाण मांडून असतील, म्हणजे त्यांच्या पत्नींना तिकीट दिल्यामुळं आहेच, असावंच लागणार आहे, कारण त्यांनाही बारामती सोडून जाता येणार नाही आहे.
असतील नाही, आहेत.
अशा वेळेस तुम्हाला दोन उमेदवारांना फेस करायचं आहे, खास करून अजित पवारांना, ज्यांना सगळंच माहीत आहे की तुम्ही कशा पद्धतीनं प्रचार करणार आहात, कशा पद्धतीनं ज्या काही सोंगट्या हलवायच्या आहेत त्या हलवणार आहात.
दोन कसं,
तर म्हणून अनेकांना असं वाटतंय की डाऊट येतोय की बारामतीमध्ये यंदा काय होईल. तुम्ही या सामन्याकडे कसं बघता की खरंच भाजपनं उमेदवार दिला असता तर तो तगडा असता, नाही अजित पवारच स्वतः उमेदवार आहेत?
एक तर अजित पवार स्वतःच उमेदवार आहेत, बिचाऱ्या वहिनींना कशाला ह्याच्यात आणायचं. त्याच्यामुळे मला असं वाटतं वहिनींचा विषय आपण बाजूला ठेवूया.
अजूनही उमेदवारी अर्ज भरायचा बाकी आहे, अजित पवारांनीच भरला तर?
भरू दे ना, कोणीतरी लढणारच ना माझ्या विरोधात. मी लोकशाहीवाली आहे, का नाही भरावा त्यांनी? कोणीही भरावा, काय प्रॉब्लेम आहे?
तुम्हाला पुन्हा एक अजित पवारांच्या बाबतीत हा एक प्रश्न मलाही पडतोय, अनेकांना पडतोय की अजित पवारांचं राजकारण त्यांनी मर्यादित करून घेतलं का? कारण त्यांना जर का मुख्यमंत्री व्हायचं असेल तर आज भाजपच्या मर्जीशिवाय त्यांना भविष्यातही आणि आत्ताही निवडणुकीच्या आधी विधानसभेच्या भाजपच्या मर्जीवरच अवलंबून राहून मुख्यमंत्री होता येईल. तुम्हाला असं वाटतं खरंच त्यांनी राजकारण मर्यादित करून घेतलं?
मी त्यांच्या राजकारणाचा फारसा विचार करत नाही, कारण का अजित पवारांचं राजकारण आणि माझं राजकारण खूप वेगळं आहे आणि नेहमीच राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या राजकारणाची पद्धत वगैरे माझ्यापेक्षा खूप वेगळी आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी पुढे काय करावं, त्यांच्या काय इच्छा आहेत, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याच्याशी माझा काही संबंध नाही.
अजित पवार एक वेळा नाही दोन वेळा असं बोलले की कोण कोणाच्या पोटी जन्माला येतं हे फार महत्त्वाचं असतं आणि ज्येष्ठांच्या पोटी मी नाही आहे. त्यांना कुठेतरी हे सांगायचं आहे की त्यांच्या बाबतीत पवार साहेबांकडनं काहीशी सापत्न वागणूक झाली राजकारणामध्ये किंवा पद देताना.
कुठलं पद त्यांना दिलं नाही?
2004ला मुख्यमंत्री पद राष्ट्रवादीकडे येऊ शकलं असतं, फॉर एक्झाम्पल.
नाही, तो पक्षाचा संतर निर्णय होता, युनॅनिमस डिसिजन. त्याच्यात प्रफुल्ल पटेल पण होते. प्रफुल्ल पटेल पण त्याच मताचे होते जे शरद पवारांचं मत होतं.
प्रफुल्ल पटेलही पुस्तक लिहित आहेत.
लिहावं, मला आनंद होईल. मला पहिली कॉपी त्यांनी द्यावी.
बरं ताई, what about angry old man of Indian politics?
He is never angry.
He is a cool man, he is never angry.
84व्या वर्षी हा माणूस पुन्हा लढतोय.
Sharad पवारांची सगळ्यात मोठी ताकद आहे की ते कधीच चिडत नाहीत.
यस, ते कधीच चिडत नाही.
Is captain cool.
या कॅप्टन कूल, आणि ते वेळेवर सगळ्या गोष्टी वेळेवर नियोजनबद्ध करतात, बरोबर? पण यावेळेस ताई, यावेळेस ते सर्वांना पुन्हा सरप्राईज देशील जसं त्यांनी मागच्या वेळेस सरप्राईज केलं होतं.
असं गेल्या 60 वर्ष आपण पाहिलंय. तर बघूया ना, आपण कशाला एवढं ओव्हर स्पेक्युलेट करत बसायचं.
Okay, what about Mahavikas Aghadi? Congress, त्यानंतर ठाकरेंची शिवसेना आणि तुमची राष्ट्रवादी. जागा वाटपामध्ये अजूनही ते निश्चित नाही आहे. उमेदवारांवरनं बराच घोळ आहे. काँग्रेस म्हणतंय की आमच्यावरती अन्याय झालेला आहे काही ठिकाणी, मैत्रीपूर्ण लढती लढूया. जागा वाटप स्मूथ होऊ शकलं असतं.
हो, एखाद्या सीटमध्ये साहजिक आहे ना होणं. 48 सीट आहेत आणि आमची अतिशय मान सन्मानाने, आमच्याकडचा एकही पक्ष दुसरा पक्ष चालवत नाही. इथे दडपशाही नाही, लोकशाही आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये एखाद्या सीटमध्ये होणं साहजिक आहे.
एक शेवटचा प्रश्न तो यासाठी की महादेव जानकरांशी संधान बांधण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या 2 बैठका शरद पवारांबरोबर झाल्या, पण अखेर महादेव जानकर महायुतीकडेच गेले आणि धनगर मतांकडे बघून त्यांना जवळ करण्याचा प्रयत्न झाला. आता
आता काय, धनगर समाजावर प्रचंड अन्याय हा सत्तेत असलेल्या लोकांनी केलेला. आपल्याला आठवत असेल, देवेंद्रजी बारामतीला येऊन म्हणले होते 10 वर्षापूर्वी की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. काय झालं त्याचं? गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे आणि सगळ्यात जास्त धनगर आरक्षणाबद्दल मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आज विषयांसाठी सगळ्यात जास्त संसदेत कोण बोललं असेल तर त्या व्यक्तीचं नाव supriya sule. सगळ्यात जास्त वेळा मी लढले त्यांच्यासाठी. शेतकऱ्यांसाठी मी सगळ्यात जास्त लढले, कामगारांसाठी, महिलांसाठी, जे जे महाराष्ट्राचे महत्त्वाचे विषय आहेत, माझं रेकॉर्ड काढून बघा की मी या सगळ्या विषयांवर अतिशय सुसंस्कृत पद्धतीने पार्लमेंटरी डेमोक्रेसी, जे सुषमाजींनी आमच्यावर केलेले संस्कार आहेत, त्या चौकटीत राहूनच मी पूर्ण ताकदीने राज्यासाठी लढलेले आहे तिकडे.
शेवटचा प्रश्न विचारतो, इथून पुढचा काळ हा प्रचाराचा खडतर यासाठी आहे की वैयक्तिक आरोप आणि टीका यांचं प्रमाण वाढू शकतं, त्याला तुमची सामोरं जाण्याची इच्छा आहे?
एक तर बघा, आदरणीय पवारसाहेब आणि माझं राजकारण हे कधीच वैयक्तिक असलेलं नाही. आम्ही आजपर्यंत कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि आम्ही करतही नाही. ती आमची स्टाईलच नाही आहे. आमची लढाई वैचारिक लढाई आहे. आमची वैयक्तिक लढाई कोण, भारतीय जनता पक्षाची आमची वैयक्तिक लढाई नाही, आमची वैचारिक लढाई आहे.
ताई, तुम्हाला 6 महिने मिळालेत, म्हणजे 6-7 महिन्यांपूर्वी हे बंड झालं, तुमच्या लक्षात आलं की आता लढाई सोपी नाही आहे आणि हे 6 महिने तुम्हाला तुमच्या खूप फायद्याचे दिसत आहेत.
मी राजकारण फायद्या आणि तोट्यासाठी करत नाही.
पण मला तर दिसतंय तुम्ही 6 महिन्यांपासूनच प्रचार करताय.
मी 5 वर्षच अशी असते हो. तुम्ही let's go by data. तुम्ही माझं पार्लमेंट परफॉर्मन्स आणि मतदारसंघ या दोन्हीचा को रिलेट करून डेटा वाईज बोलूया.
यास supriya sule ह्या कॉन्फिडंट आहेत चौथ्यांदा लोकसभेवरती जाण्यासाठी, पण त्यांच्या विरोधात घरातनंच उमेदवार आलेले आहेत आणि एक नाही तर दोन आहेत, ajit pawar आणि त्यांच्या पत्नी sunetra pawar. त्यामुळं यावेळचा जो सामना बारामतीचा आहे तो खूप वेगळा असणार आहे, तो रंगणार तर नक्कीच आहे. तरीसुद्धा जेव्हा निवडणूक ही अशा पद्धतीनं 6 विधानसभा क्षेत्रांमध्ये जाते तेव्हा मत अन मत हे महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी supriya sule आज पुण्यामध्ये होत्या. आपण ही मुलाखत घेतली. Thank you very much ताई, तुम्ही इथे आलात आणि ही मुलाखत झाली. आज ही गाडीत झाली, दुसरं डेस्टिनेशनसुद्धा आलं आहे, इथेच थांबतोय. धन्यवाद.
तुतारी वाजते इथे जोरात.
<laughs>